अलिबाग शहरातील शाम वाईन्स या मद्य विक्रीच्या दुकानातून नकली मद्य विक्री होत असल्याची तक्रार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अलिबाग तालुका अध्यक्ष सिद्धेश म्हात्रे, तालुका सचिव विनायक पालेकर आणि अलिबाग शहर अध्यक्ष निजाम खान यांनी महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क विभागाचे रायगड जिल्ह्याचे अधीक्षक रविकिरण चौरे यांना अलिबाग येथील कार्यालयात भेटून निवेदन सादर करून केली आहे. मनसेचे अलिबाग तालुका अध्यक्ष सिद्धेश म्हात्रे आणि शिष्टमंडळाने महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अलिबाग येथील कार्यालयात दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की, अलिबाग शहरातील पी एन पी नगर समोर असणाऱ्या रेवदंडा बाजूकडे जाणाऱ्या विक्रम स्टँडनजीक असणाऱ्या अशोका कॉम्प्लेक्समध्ये असणारे श्याम वाईन्स नामक दुकानामधून राजरोसपणे नकली मद्याची विक्री करत नागरिकांच्या जीवाशी खेळ करत आहेत. व्हायरल झालेल्या व्हिडिओचा दाखला देत सदर घटना निदर्शनास आणून दिली आहे. रविवार दिनांक सात जुलै रोजी एक ग्राहक अलिबाग येथील पी एन पी नगर येथील मेश्याम वाईन्स या मद्य विक्रेत्याकडे डी एस पी नामक मद्य घेण्यासाठी गेला. त्या मद्याची चव ही विचित्र लागल्याने पुन्हा ग्राहक मद्य विक्रेत्याकडे जाब विचारण्यासाठी गेला. तेथे बाचाबाची झाल्यानंतर दुसरी बाटली देऊन सारवासारव करण्याचा मद्य विक्रेत्याकडून प्रयत्न झाला. ओरिजिनल असलेली मद्याची बाटली व मद्य विक्रेत्याकडून वितरित झालेली मद्याची बाटली यात तफावत देखील आढळून आली आहे. पर्यटकांची पसंती असलेल्या अलिबाग येथे राजरोसपणे नकली मद्य विकले जात असून मद्यप्रेमी नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू असताना संबंधित प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होत आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.
ब्रँड ब्रँडिंग आहे त्याचं.
हे बघा सर, हा पण फरक खूप आहे, कारण सेम कंपनी असा फरक नाही देणार.
प्लॅस्टिक बॉटल आहे का ती?
हां, दोन्ही पण सेमच आहे.
नाही नाही, बॉटल प्लॅस्टिक आहे का ती बाटली?
ही आहे, ही आहे.
ती प्लॅस्टिकची नाही, ती फोटो दाखवलेली.
हो, ही ही छोटीच बॉटल आहे, ही मोठी बॉटल आहे आणि हे फोटो काढले ती ही बॉटल आहे,
बरं.
कारण छोटी प्लास्टिकच येते सर.
अठराशे तेवीस.
Janoday करिता अमुलकुमार जैन, अलिबाग.